नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षराज ताटे. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक बावीस मधील उमेदवार असलेल्या ज्योती rajaram more यांचे पती rajaram more जे आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार सर, काय सांगाल, आज तुम्ही दहा वर्ष नगरसेवक होतात, तो अनुभव कसा होता आणि आज तुम्ही आमच्यासोबत आहात, काय सांगाल?
नमस्कार. अ, माझं नाव मोरे राजाराम सखाराम. माझ्या धर्मपत्नी मोरे ज्योती राजाराम ह्या बावीस क्रमांक क मधून प्रभाग आहे. हा महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सध्या उभा आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या स्थानिक अधिकृत उमेदवार आहेत. खरं सांगायचं म्हणलं तर मी तो भाग बसल्यापासून प्रभाग क्रमांक बावीस तेव्हापासून मला समाजकार्याची आवड आहे. दोन हजार पाच साली मी स्वतः त्या भागातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून लढलो होतो, पण त्या भागामध्ये त्यावेळेस माझा पराभव झाला. आणि त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये दोन हजार दहाला एस सी राखीव झाला, तेव्हा मला संधी नाही मिळाली. दोन हजार पंधरा हा नंतर महिला राखीव झाल्यामुळे मी माझ्या धर्मपत्नीला त्या ठिकाणी उभा केलं. पण दोन हजार पाचपासून ते दोन हजार पंधरापर्यंत एकही दिवस असा नाही की मी समाजकारण किंवा जनतेची सेवा केली नाही. आणि दोन हजार पंधराला तत्कालीन मा महापौर छत्रपती संभाजीनगर शहराच्या कलाताई ओझा यांचा दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये माझ्या धर्मपत्नीने दारुण पराभव केला. चारशे सदुसष्ट मताने महापौर पिछाडीवर गेल्या. एक दोन नव्हे तर त्या तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या. हे मी केलेल्या कामाची पावती जनतेने माझ्या त्यावेळेस पदरात टाकली. आणि दोन हजार पंधराला माझी धर्मपत्नी नगरसेवक झाल्यापासून तर आज तागायत मी चोवीस बाय सात चोवीस तास मी जनतेच्या सेवेमध्ये आहे. हे माझ्या भागातील जनता पण जाणते आणि सं छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध पक्षाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनासुद्धा जाण आहे की प्रभाग क्रमांक पंच्याण्णव त्यावेळेस होता, आता बावीस झाला आहे. तर rajaram मोरेचं काम कसं आहे हे सगळे शहरातील लोक जाणत आहे.
अ, तुम्ही आत्ता काय कामाचा उल्लेख केला आहे, तुम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन आहात. मग आता सध्या असे कोणते प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांवर तुम्ही आता निवडणूक लढवताय?
आता माझ्या प्रभागात वार्ड क्रमांक पंच्याण्णवमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी. आम्ही बाकीच्या प्रश्नावर संघर्ष करून, आंदोलन करून मात केलेली आहे. सगळे प्रश्न मार्गी लावलेले आहेत, सगळे विकास कामं पदरात पाडून घेतलेले आहेत. मग ते कोणत्याही माध्यमातून असेल, रोड झालेत, ड्रेनेज झाले, रस्ते झालेत, वीज झाली, आरोग्य केंद्र नव्हते, आरोग्य केंद्र निर्माण झाले आहेत. लाईटचा प्रश्न होता, लाईटच्या डेप्या फार मोठ्या प्रमाणात आता टाकलेल्या आहेत. आता उच्च दाबाने सगळ्या सर्व नागरिकांना लाईट मिळते. बाकी प्रश्न माझ्यासाठी आता एवढे महत्त्वाचे राहिले नाहीत, पण सध्याचा माझा काळजातला प्रश्न जो आहे तो पाणी आहे. त्या पाण्यासाठी आम्हाला खूप आंदोलन करावं लागले, खूप महापौर झाले, खूप अधिकारी येऊन गेले, पोल आयुक्त मनपा आयुक्त येऊन गेले, खूप मंत्री संत्री येऊन गेले, सगळ्यांनी फोल आश्वासन दिले, सगळ्यांनी भ्रमनिरास केला, पण आजपर्यंत आमच्या भागाचा जो पाणी प्रश्न आहे तो मार्गी लागला नाही, याचं आम्हाला दुःख आहे.
अ, आता माझ्याकडे तुमचं ब्राउचरसुद्धा आहे. त्या ब्राउचरमध्ये पाणी प्रश्नावर तुम्ही उल्लेख केलेला आहे की आमदाराने इलेक्शनच्या आधी पाईप आणून टाकले आणि निवडणूक झाल्यानंतर पाईप उचलून नेले. हा काय किस्सा आहे?
हे तर एकदम त्रिकालबाधित सत्य आहे. आमच्या भागाचे आमदार माननीय अतुलजी सावे साहेब, माझे त्यांचे फार जवळचे संबंध आहेत. त्यांनीसुद्धा पोटतिडकीने हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, पण ते सुद्धा या ठिकाणी सपशेल अपयशी ठरलेले आहेत. तत्कालीन महापौर नंदकुमार घोडेले हे सुद्धा दीपावलीसाठी आमच्या का कॉलनीमध्ये आलते आणि आंघोळीसाठी मी पाणी देईन असं सांगून गेले, ते सुद्धा महापौर अपयशी ठरलेले. हे फक्त नागरिकांना आश्वासन देत आहे आणि नागरिकांची पूर्ण दिशाभूल करून मतं मिळवले की तुम्ही आम्ही कोण, हा त्यांचा पैलू आहे. त्यामुळं पाण्याचं खूप मोठ्या प्रमाणात राजकारण करून आत्तापर्यंतच्या निवडणुका शिवसेना भाजपने ह्या पाण्यावर जिंकल्या, पण आजपर्यंत संभाजीनगर शहराच्या नागरिकांना आणि विशेष करून आमच्या भागाला पाणी मिळालेलं नाही. आमचं माझ्या स्वतःच्या घरात पाणी नाही आज, ही वस्तुस्थिती आहे. मी नगरसेवक आहे दहा वर्षापासून, माझी धर्मपत्नी, माझ्या स्वतःच्या घरात नळ नाही आहे.
तुम्ही आत्ता उल्लेख केला की तुमच्या घरात नळ नाहीये, परंतु नागरिक काही असा आरोप करतायत की तुम्ही स्वतःसाठी नळ घेतलाय, पाणी आलंय.
हां,
हा कोणता किस्सा आहे?
नाही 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 नागरिकांना आरोप करणं सोपं आहे हो, आरोप करायला पैसे लागत नाहीत. नागरिकांना मी कोणाला, माझ्या विरोधकांना असेल, नागरिकांना असेल, माझ्या घरी या, माझ्या घरात नळ असेल तर मी आजच निवडणुकीत माघार घेतो.
तुम्ही निवडणुकीतून माघार घेतात, परंतु सगळ्यात जास्त ट्रेंड हाच चालू आहे की पाण्याचा. बरं, पाण्याच्या मुद्द्यावरनं एक काल आत्ता आमदारांनी विजयनगरमध्ये निवडणुकीपूर्वीच पाणी दिलंय लोकांना, मग आपल्याकडे पाणी कधी येणार?
नाही नाही, तो प राजकीय स्टंट आहे. खरं तर ज्यांनी हा स्टंट केला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे ह्या मताचा मी. नागरिकांनी खुश करण्यासाठी हा स्टंट आहे. मतं घेतले की पुन्हा त्यांना महिना, दोन महिने, चार महिने पाणी मिळणार नाही. हा उन्हाळासुद्धा बिगर पाण्याचाच निघेल त्यांचा. हे मी आतापर्यंत ऐकत आलो आहे, बघत आलो आहे, हा माझा अनुभव आहे. तो राजकीय स्टंट आहे तो.
म्हणजे निवडणुकीच्या आधी फक्त पाणी दिलंय.
पाणी दिलं म्हणजे ते चेक केलं हो, पाणी काय दिलं, आता पाणी सुटेल तेव्हा खरं आहे. नागरिकांचे तिथं फाईल्स करावं लागते, नागरिकाला रेकॉर्डवर घ्यावं लागेल. पाणी दिलं म्हणजे हा स्टंट आहे नुसता.
आता सध्या गुरुदत्तनगर किंवा ह्या भागामध्ये आरोप केला जातोय की जे गटर मीटर वॉटर आहे ते पण झालेलं नाहीये, तुम्ही आश्वासन दिलं होतं ते पूर्ण झालं नाही, हा काय किस्सा आहे?
नाही नाही, शंभर टक्के गटर मीटर वाटर सगळं झालेलं आहे. पाणी जे ज्या ठिकाणी जेवढं लांबवता येईल, जेवढं देता येईल तेवढं पाणी मी पुंडलिक नगरच्या टाकीहून दिलेलं आहे. ते गुरुदत्त नगरच्या नागरिकांना माहिती आहे, गजानन नगरच्या नागरिकांना पण माहिती आहे. मी निवडून आलो त्यावेळेस एवढ्या तक्रारी होत्या, मी रात्री पहाटे चार चार वाजेपर्यंत वाजता उठून जायचो. त्यावेळेस प्रेशरने पाणी भेटत नव्हतं, कारण ती यंत्रा यंत्रणाच तुकडी होती.
बरोबर.
तर मी गजानन नगर गली नंबर दहापासून आठ इंच जाडीची पाईपलाईन आणली गुरुदत्त नगरपर्यंत, आणि आज मला एकही फोन येत नाही पाण्याचा की आम्हाला पाणी मिळालं नाही. शेवटच्या घटकापर्यंत मी पाणी द्यायचा प्रयत्न केला.
ही वस्तुस्थिती आहे. विरोधकांना आरोप करणं सोपं आहे. विरोधकांना काय आरोप करायचे करू द्या, माझ्या भागातील जनता जाणते मोरे साहेबांनी आणि ज्योती मोरेंनी काय केलं ते.
सगळ्यात जास्त चर्चा अजून एका गोष्टीची होती की लोंबकळलेल्या तारा ज्या आहेत त्या आमच्या भागात केलेल्या नाहीये, लोंबकळलेल्या तारामुळं त्या तो काय किस्सा आहे?
नाही, आता आपल्या भागामध्ये able K B A B cable टाकण्याचं भरपूर मोठ्या प्रमाणात काम झालं. जवळपास ऐंशी टक्के नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आणि मध्यंतरी विदाऊट म्हणजे बिना मोसमी पाऊस आला आणि त्याच्यामुळे ते काम थांबलं आहे.
अच्छा.
आता ते आता पा निवडणुका झाल्या की त्या कामाला गती येणार, आता आचारसंहितेमुळे ते होत नाही, पण मग बिगर मोसमी पाऊस आल्यामुळे ते काम थांबलं होतं. आता ते पूर्ण काम होईल.
आता सध्या निवडणुकीच्या ह्या रणधुमाळीमध्ये सगळ्यात जास्त स्ट्रॉंग विरोधक कोण वाटतोय?
आता माझ्या पत्नीच्या विरोधात तर स्ट्रॉंग उमेदवार मला दिसूनच येत नाही, ही वस्तुस्थिती आहे महिलामध्ये.
महिलामध्ये महिलामध्ये
आता माझ्या प्र माझ्याबरोबर पॅनलबरोबरमध्ये जे असलेले आहेत सुदाम मामा साळुंके, त्यांना विरोधक आहेतच, त्यांना त्यांच्यामध्ये फाईट होईल.
ओके,
हां, माझ्या विरोधा माझ्याबरोबर सध्या श्रद्धा भंडारे म्हणून अनुसूचित जातीमधील एक महिला आहेत, त्यांनासुद्धा स्पर्क आहेत, त्यांच्यामध्ये फाईट होईल. आणि विशाल पुणे नावाचे ओबीसी समाजातील नेते आहेत, त्यांच्या विरोधातसुद्धा एक आठ सात लोक उभे आहेत ते धरून. पण माझ्या मिसेसच्या विरोधात मी जे दहा वर्षे झोकून दिलं आहे, काम केलं आहे, मी जे लोकांमध्ये राहिलो आहे, तर माझ्या मिसेसच्या कामाच्या तुलनेत मला वाटत नाही माझ्या विरोधात एवढं स्ट्रॉंग उमेदवार येत कोणत्या पक्षाने दिला आहे असं मला वाटतं.
म्हणजे विजय निश्चित आहे तुम्हाला असा विश्वास आहे?
विजय तर शंभर टक्के आहे, पण मला विजय असा मेरिटचा आणायचा आहे, जेणेकरून मी जे काम केलं आहे त्याच्या कामाची पावती मला लोकांनी दिली असं माझा समज होईल.
आता सध्या महानगरपालिकेच्या अतिक्रमणाची मोहीम जोरात चालू आहे, जे की कन्स्ट्रक्शन तुम्ही बघाल की अनेक ठिकाणी वट्टे आहे, मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे, कंजेस्टेड गल्ल्या वगैरे आहे. त्या धोरणामध्ये तुम्ही जनतेची साथ देणार की विरोध करणार? म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही ह्या स्मार्ट सिटीला पुढे नेणार आहे?
नाही, आता याच्यात कसं आहे, याच्यात विषय असा आहे की ज्या ज्या वेळेस हा भाग बसला आहे आपला आपला पुंडलिक नगर हा जो परिसर आहे, न्यायनगर, हुसेन कॉलनी, बाळकृष्णनगर, शिवनेरी कॉलनी, गुरुदत्तनगर, हा भाग किराडपुरा बाजीपुऱ्याची दंगल झाल्याच्या नंतर तिथून जे मायग्रेट झालेले कुटुंब आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस अशी परिस्थिती होती की राहण्याची व्यवस्था खोप खोपा करायचं आणि आपलं राहायचं, पण आज अशी परिस्थिती झाली की पाय ठेवायला जागा नाही, असा सुंदर परिसर हा झालेला आहे. आणि त्यामुळं आज प्रत्येक घराला पार्किंगला अडचण येते, मोटरसायकल लावायला अडचण येते, रहदारी करायला अडचण येते, पाण्याचं टँकर या यायला अडचण करते, पुन्हा आरोग्याच्या गाड्या यायला अडचण करते, स्वर्गरथ येत नाहीत.
हम्म, हम्म.
त्यासाठी आपल्याला हे पाऊल उचलावंच लागेल जनतेला विश्वासात घेऊन. त्याप्रमाणे आपण जनतेला प्रत्येक ठिकाणी जनतेची जनजागृती करून रस्ते तर मोकळे करावंच लागते, ते तर प्रत्येक नागरिकांची गरज आहे. आज आज मागे आमच्या गजाननगरमध्ये एक आग लागली होती, त्या ठिकाणी अग्निशामकची गाडी पोहोचू शकली नाही रस्ते अरुंद असल्यामुळं, त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
हम्म. अच्छा. हम्म.
त्यामुळे नागरिकांना विश्वासात घेऊन हे सगळे रस्ते रुंदीकरणाचं आम्ही निश्चितपणे प्रशासनाचे साथ देऊ.
सगळ्यात जास्त आपल्या भागामध्ये एक पी आर कार्डचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात चर्चेला जातोय. त्या पी आर कार्डबद्दल तुम्ही जनतेचं जे आंदोलन आहे किंवा पी आर कार्ड मिळवून देण्यासाठी काय काय नियोजन करणार?
शंभर टक्के हा मुद्दा तुमचा बरोबर आहे. मी आता ज्यावेळेस निवड गुंठेवारीचा कायदा अंमलात आल्यापासून फार मोठ्या प्रमाणामध्ये गुंठेवारी भरावी म्हणून नागरिकांना आवाहन केलेलं आहे. आता यात बाळकृष्णनगर जर मुद्दा घेतला तुम्ही तर ऐंशी टक्के बाळकृष्णनगरची गुंठेवारी आजच्या तारखेला पूर्ण आहे.
हम्म.
अशीच जर ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त प्रमाण गुंठेवारीचं गेलं तर निश्चितपणाने त्या ठिकाणी पी आर कार्ड होतील, सातबारा होतील, जुन्या मालकाचे नावं त्या रेकॉर्डून आपण उघडू. ते सगळे प्रोसेस आम्ही पत्रव्यवहार पूर्ण झालेला आहे कलेक्टरपर्यंत. कलेक्टर पण त्या त्याला अनुकूल आहेत. कारण की काय आहे, आज आपण गेल्या तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षापासून त्या ठिकाणी राहतो आणि नंतर मूळ मालकाचा एखादा नातू येतो आणि तो म्हणतो माझ्या वडिलोपार्जित जागा आहे, असे काहीतरी कितीतरी दावे छत्रपती संभाजीनगरच्या कोर्टात चालू आहेत.
हम्म. अच्छा.
पण ते दावे हाणून पाडण्यासाठी आम्ही कलेक्टरच्या निदर्शनास आणलं आणि आता सातबाराच्या विक्री, सातबारावर नोंदी हे सध्या कलेक्टर साहेबांनी बंद केलेलं आहे. त्याचं कारणच हे की मूळ जे जे पस्तीस पस्तीस वर्षापासून लोक राहतात त्यांना त्याचा त्रास होऊ लागला.
आता <clears throat> मागच्या वेळेस तुम्ही निवडणूक लढवलात तेव्हा वॉर्ड सिस्टीम होती, आता प्रभाग सिस्टीम आहे, तर निवडणूक प्रचारामध्ये काय काय तुम्हाला मजा येते किंवा पोहोचतायत का तुम्ही नागरिकांपर्यंत?
नाही, नागरिक अतिशय अल्प वेळ दिलेला आहे निवडणूक आयोगाने, दहा दिवसाचा. दहा दिवसात माझ्या वार्डामध्ये माझी मत पत्नी जिथून उभा आहे एक्केचाळीस हजार आठशे पंचवीस मतदान आहे तिथं.
हम्म. हम्म.
दुबार नोंदी जर जोडल्या तर एक्केचाळीस हजार आठशे बावीस मतदानाला भेटायचे दहा दिवसात. ही अशक्यप्राय गोष्ट आहे. तर काही सोशल मीडियाच्या माध्यमातून, काही प्रत्यक्ष, काही आपण जे दहा वर्षामध्ये लोकांपर्यंत पोहोचवले त्याच्या माध्यमातून, काही नातेगोत्याच्या माध्यमातून, काही मित्रपरिवाराच्या माध्यमातून, अशा पद्धतीने आम्ही मा मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आणि मतदाराचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मतदार आज जो म काम करण्याच्या प्रवाहामध्ये एक माणूस आहे त्याचा विचार करतोय, कोणी पक्षाचा विचार करतोय, कोणी नातेगोत्याचा विचार करतोय, अशा पद्धतीने हे मतदान ह्या ठिकाणी होणार आहे.
आता सध्या निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये वेळ पण खूप कमी आहे, जनतेला तुम्ही काय आवाहन कराल आणि आता निवडणुकीला सामोरे जाताना कोणते प्रश्न, जसं पाण्याचा प्रश्न तुम्ही उल्लेख केलेलाच आहे, पाणी कधी मिळेल हे काय आश्वासन द्याल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जनतेला पाण्याशिवाय दुसरा कोणता असा महत्त्वाचा मुद्दा आहे की ते तुम्ही पूर्ण करणार?
तुम्हाला एक सांगू का मी, पाण्याचा भूलभुलैया प्रश्न आहे. सत्ताधारी तीस पस्तीस पाच वर्षापासून जे बोलतायत त्यांनी का पाणी दिलं नाही? आता जे टँकरने पाणी चालू का लोक करताय, निवडणुकीपुरतं कोणी पाणी देते हो? निवडणुकीच्या नंतर पाणी आम्हाला टँकरने पाहिजे नाही, पाणी आम्हाला नळाद्वारे पाहिजे आणि लाईफ टाईम पाहिजे. तुम्ही निवडणुकीपुरतं पाणी दिलं, मागच्या वेळेस काय झालं, माझ्या बाजूच्या शेजारच्या भागामध्ये भारतनगर म्हणून वस्ती आहे, अतिशय कामगाराची वस्ती, त्या ठिकाणी निवडणुकीपुरतं पाणी दिलं, अहो मतदान झालं की पाणी बंद केलं.
बरोबर. हम्म.
आजही ते लोक ओरडताय. ते पाणी नको आहे आम्हाला, आम्हाला नळाद्वारे पाणी पाहिजे, परमनंट पाहिजे आणि आम्हाला यंत्रणा पाहिजे. अशा प्रकारचं पाणी जर असेल तर आम्ही त्याच्यामध्ये समाधानी होतो. मग आम्ही आम्ही सोंग सांगू विरोधकाला मतदान करा, त्यांनी आपल्याला पाणी दिलं. हे भूलभुलैया पाणी आपल्यासाठी काही कामाचं नाही आहे. आणि जे माननीय नामदार साहेबांनी जे आश्वासन दिले ते सगळे फोल ठरलेले. मी ते माझ्या हे जाहीरनाम्यात, हे बघा, हे माझा जाहीरनामा आहे ना, याच्यामध्ये मी स्पष्ट उल्लेख केलेला आहे याच्यामध्ये की निवडणुकीच्या अगोदर विधानसभेच्या मतं घेण्यापुरते पाईप आणून टाकले आणि पाईप उचलून नेले.
हम्म.
हे आमच्या भागातले लोक जाणताय, आमच्या भागातले लोक साक्षीदार आहे आणि त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा याच्या साक्षीदार आहे. हे खोटं नाही ना.
म्हणजे निवडणुकीच्या आधी फक्त आश्वासन देण्यासाठी चॉकलेट दिले.
चॉकलेट दिले, शंभर टक्के चॉकलेट दिले. आणि आपल्या सं छत्रपती संभाजीनगर समांतर योजनेची उद्घाटन त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी तिथं उद्घाटन केलं येऊन गरवारे स्टेडियमवर. आणि आता हे आताचे जे राजकारणी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, आता जे नगरसेवकाला उभं राहील, हे गल्ली गल्ली जाऊन मध्ये समांतरच्या लाईनचं उद्घाटन करताय, याला काय म्हणायचं? भामटेगिरीचं ना किंवा चोट्टेगिरी म्हणायचं.
हम्म.
एक बार त्या मुख्यमंत्र्यांनी केलं म्हणजे महाराष्ट्राचे पालक आहे ना मुख्यमंत्री, त्यांनी केलं, संपला विषय. टाका तुम्ही दनादना शेअर खोदा आणि टाका सगळ्या लाईनी. तुम्ही एक दहा घराच्या गल्लीत जाताय आणि त्याचं उद्घाटन करताय आणि तिथं समांतरच्या लाईन टाकताय, ह्याला काय अर्थ आहे का? हा निर्लज्जपणाचा कळस आहे. ह्याला हे लोकांची कंप्लीट दिशा बोले.
आजच्या आपल्या प्रभागामध्ये अनेक ठिकाणी खड्डे खोदून ठेवलेले आहे. निवडणुकीच्या या आचारसंहितेमध्ये खड्डे खोदून ड्रेनेज लाईटचं काम केलं जात आहे.
हा ना, हो ना, फस
मग मला एक प्रश्न हा आहे की निवडणुकीच्या काम आचारसंहितेमध्ये असे काम केलेलं चालतं का?
अजिबात चालत नाही. त्याचं नागरिकांनी आंदोलन केलं, शेवटी त्या ज्या माणसाने ते खोदलं त्यांनी ते शे गल्लीची माफी मागितली आणि ते व्हिडिओ पण व्हायरल झाले होते. ते एकदम पद्धत चुकीची आहे. तुम्ही आता निवडणुका आल्या म्हणून तुम्ही ते काहीतरी लोकांना गा गाजर दाखवताय, तिथं खोदकाम करताय. जे आपल्या विजयनगरला काल त्या भारतीय जनता पार्टी सभा होऊन त्यांनी जे वाल फिरवला, हे स्टंटबाजी आहे, याने पाणी मिळणार नाही. तुम्ही सातत्याने जे लोकांना तुम्हाला विकास कामं द्यायचे आहेत ना, तो ते परमनंट असं होईल असं करायला पाहिजे. उगाच निवडणुका आल्या म्हणून रोड खोदायचे, आज तिथं लोकांना चालता येत नाही. लोकांना दवाखान्यात एखादी माझी गरोदर माता असेल, तिला डिलिव्हरीचे पे पेशंट असेल, कसं न्यायचं त्या मातेला रोडपर्यंत?
हम्म.
हे असं एकदम फालतूपणा आहे तो. त्या गोष्टीला माझं काही समर्थन नाही आणि नागरिकांनी पण करू नये.
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला एकच सांगाल, आपलं अमूल्य मत आहे, तुम्हाला त्याचा अधिकार आहे. जो तुमच्या हाकेला ओ म्हणेल, जो तुमच्या हाक दिल्याच्या नंतर तात्काळ तुम्हाला उपलब्ध होईल, अशा उमेदवाराला मतदान करा.
आता सध्या चार मतदान करायचे ते त्याबद्दलही जनजागृती लोकांना नाहीये, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, जनजागृती तर आम्ही आता मी माझी जी प्रचार यंत्रणा आहे, मी मोरे मोरेताईचा प्रचार केला आहे, तर सुदाम साळुंकेचा केला आहे, विशाल पुंडचा केला आहे आणि श्रद्धा भंडारीचा पण केला आहे. मी आजपर्यंत कोणतेही ढोल ताशे लावून प्रचार केला नाही, मी रॅल्या काढल्या नाही. माझी आता रॅली काढायची का नाही त्याच्यावर मी विचार करतो आहे. पण मी घराघरात गेलो आहे, नागरिकांशी संवाद साधला आहे, जे की मी दहा वर्षे काम केलं आहे.
त्या पद्धतीने मी आज घराघरात जाऊन नागरिकांना आवाहन केलं आहे की आम्ही तुमच्या सेवेत गेल्या दहा वर्षापासून आहोत, तुम्ही आमचं काम बघितलं आहे, आमचं काम जर तुम्हाला आवडलं असेल तर कृपया आम्हाला आमच्या पॅनलला मतदान करा. माझी धर्मपत्नी उभा आहे ज्योती मोरे, तिचा तुम्ही दहा वर्ष बघितलेत, ते तुम्हाला जर पुढे नगरसेवक ठेवायचं असेल तर मतदान भरघोस करा, एवढंच आवाहन केलेलं आहे मी.
निश्चितच खरं तर अमूल्य वेळ काढून प्रचाराच्या या रणधुमाळीमध्ये अमूल्य वेळ तुम्ही काढलेला आहात, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे आभार. आणि अशाच पद्धतीने येणाऱ्या काळात तुमच्या हातून समाजसेवा घडो आणि निवडून येवो की नाही जनता ठरवणारच आहे, परंतु निश्चितच आम्हाला असा विश्वास आहे की तुमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला जनता निश्चितच यश प्रदान करेल.
माझा विश्वास माझ्या जनतेवर आहे. माझी धर्मपत्नी आणि माझं पॅनल शंभर टक्के निवडून येणार आहे. जनता कोणत्याही गुंडगर्दीच्या उमेदवारांना किंवा ज्यांचं कॅरेक्टरलेस लोक आहेत अशा उमेदवारांना जनता थारा देणार नाही. जनता उमेदवारापेक्षा जागरूक आहे, मी ह्या मताचा आहे. उमेदवार जनतेसमोर काहीच नाही, जनता उमेदवाराच्या पुढची आहे. त्यामुळे हे सगळं जनता बरोबर निर्णय घेणार. जनतेला माहिती आहे कोण येतं कोण जातं, कोण फसवेगिरी करतं, कोण मारामाऱ्या करतं, कोण गुंडागर्दी करतं, हे सगळं माहिती आहे जनतेला. जनता बरोबर निर्णय घेणार, जनतेवर माझा विश्वास आहे.
तुम्ही जनतेला मतदानासाठी आता सध्या नवीन प्रभाग सिस्टीम आहे, पूर्वी वॉर्ड सिस्टीम असल्यामुळं एक मतदान करायचं होतं, आता चार जणांना मतदान करायचं आहे, तर त्याबद्दल जनजागृतीसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हां, मी या बा या बाबतीत मी स्वतः, माझी पत्नी, मी आणि माझे सगळे सहकारी प्रत्येकाच्या घरोघर जाऊन जिथं मतदार आहेत ते त्यांच्या घरोघर जाऊन त्यांना आव्हान केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक बावीस अ मध्ये श्रद्धा भंडारी यांचे पांढऱ्या कलरची मतपेटी राहील, त्यावर पांढऱ्या कलरमध्ये त्यांचं तीन नंबरला बटन आहे. आणि प्रभाग क्रमांक बावीस ब मध्ये विशाल पुंड म्हणून आमचे उमेदवार आहेत, त्यांची गुलाबी कलरची पाटी राहील, त्यामध्ये सुद्धा त्यांचा क्रमांक तीन आहे. आणि प्रभाग क्रमांक बावीस क मध्ये माझी धर्मपत्नी मोरे ज्योती राजाराम उभा आहेत, त्यांचे पाट पा पाटीचा कलर आहे पिवळा, तिथंसुद्धा त्यांचा क्रमांक तीन आहे. आणि या सर्वांच्या समोर घड्याळ निशाणी आहे. आणि प्रभाग क्रमांक ड मध्ये आमचे उमेदवार आहेत सुद्धा मामा साळुंके, त्यांच्या कलरची पाटी आहे निळा कलर, तर त्याच्यामध्ये चौथ्या क्रमांकाला बटन आहे. तर तीन समोरचे अ ब क तीन क्रमांकाला आणि ड मध्ये चार क्रमांकाला बटन आहे. सगळ्यांच्या पाठीवर घड्याळ निशाणी आमची, त्याच्यासमोर नागरिकांनी बटन दाबून आमच्या मा उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजय करा असं मी जनतेला आवाहन करेल. एवढीच विनंती जनतेला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून करू शकतो.
निश्चितच. खरं तर धन्यवाद, आपण आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात त्याबद्दल.
धन्यवाद.